Sharad Pawar आज बारामतीमधल्या दुष्काळग्रस्त भागाच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी पुरंदर आणि इंदापूर तालुक्यातल्या दुष्काळग्रस्त भागाची पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी वाल्हा गावातल्या गुरांच्या छावणीला भेट दिली. भारतीय जैन संघटनेकडून ही छावणी उभारण्यात आली. किमान एक जुलैपर्यंत तरी ही चारा छावणी सुरू ठेवावी अशी विनंती यावेळी शेतकऱ्यांनी केली आणि पवारांनी देखील शेतकऱ्यांची ही विनंती मान्य केली.
व्यासपीठावर बसलेले विविध राजकीय पक्षांचे सगळे नेते आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आज खरं म्हणजे खरं म्हणजे गेले काही दिवस एकंदर पावसाची स्थिती बघितल्याच्या नंतर मला असं वाटलं की विशेषतः पुरंदर, दौंड, इंदापूर, हवेली, शिरूरचा काही भाग या ठिकाणी जावं आणि एक दुष्काळाला तोंड द्यावं लागलं.
Zee चोवीस तास.